सत्यशोधक दैनिक शब्द गंगाचे संपादक आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र श्री सुभाषजी जगताप यांची पिंपळनेर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देवेंद्र पंडित पाटील संस्थापक अध्यक्ष अखिल भारतीय पत्रकार फेडरेशन पत्रकार फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व पत्रकार बांधव बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून सुरु पिंपनेर येथील वर्षापासून सुरू असलेल्या मुसाजी संस्थचे संचालक मोहम्मदीबाई पिंपनी यांच्या मातोश्री कैलासवासी सलमाबाई शब्बीरवाला भाई। यांचा श्रद्धांजली कार्यक्रम रोजी मराठा मंगल कार्यालयात संपन्न झाला यात सलमाबाई यांच्या प्रतिमेस त्यांच्या कुटुंबियांनी पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली यावेळी पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक सुभाष जगताप यांनी सलमाबाई यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला व त्यांच्या आठवणी विषद केल्या सलमाबाई कैलासवासी मुसाबाई पिंपळ यांच्या थोरल्या सुनबाई होत्या त्यांच्या श्रद्धांजली कार्यक्रमात मोहम्मदीबाई पिंपळ यांचे शालक डॉक्टर पंजाब कान व घसा तज्ज्ञ शब्बीरभाई इंदोरवाला यांच्या हॉस्पिटलचे सीईओ यांनी व परिसरातील निराधार व तसेच एक ते पाच वयोगटातील कर्णबधिरांसाठी मोफत सुविधा देण्याचे जाहीर केले तसेच त्यांनी एक ते पाच वयोगटातील मुलांना ऑपरेशन दिले तसेच व्यसनामुळे होणाऱ्या कॅन्सर संदर्भात मार्गदर्शन करत गुटखा सोडण्याचे काही उपाय सांगत निराधार गरजू विद्यार्थ्यांचे ऑपरेशन अथवा उपचार मोफत करण्याचे आश्वासन दिले यावेळी पिंपळनेर येथील सेवाभावी संस्था गुढीपाडवा समितीला यांचे मोहम्मदे राजूबाई शिवदे यांनी एकावन्नशे रुपये भेट दिली तर याच समितीला नंदुरबार येथील भेट दिली तर समर्पित सेवाभावी संस्थेला नाशिक येथील प्रसिद्ध कर्णबधीर डॉक्टर पंजाब यांनी एक्कावन्नशे रुपये भेट दिली तर याच समितीला नंदुरबार येथील ऍडव्होकेट सलीमबाई पिंपनेरवाला यांनी एकवीसशे रुपयांची भेट दिली त्यानंतर पिंपनेर शहराला वाढत्या लोकसंख्येमुळे अंत्यविधीसाठी लागणारी स्टीलची तिरडी ही सम, सलीम भाईंचे सुपुत्र मोहम्मदीबाई पिंपळनेरवाला यांनी नगरपालिकेला समर्पित केली या बोरी समाजातील पिंपनेर गावाशी असलेले नातेसंबंध जोपासत ही मदत करण्यात आले आहे यावेळी पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब शिंदे पिंपळनेर पब्लिक एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन सुरेंद्र मराठे कॉलेज कमिटीचे चेअरमन धनराज शेठ जैन सुभाष जैन कैलासवासी एन एस पी पाटील विद्यालयाचे चेअरमन सुभाष जगताप व सचिव महेंद्र गांगुर्डे सावित्रीबाई फुले एज्युकेशन सोसायटीचे अनिल शिंदे हंसराज शिंदे व शरद शिंदे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व नियोजन मंडळाचे सदस्य अॅडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे लाड शाखीय वाणी समाज अध्यक्ष जयंत बागड माजी उपसरपंच विजय गांगुर्डे योगेश नेरकर आप्पासाहेब ए बी मराठे ए एस बिरारिस किशोर गांगुर्डे डॉ जितेश चौरे भारत गॅस एजन्सीचे मालक डॉक्टर पंकज चौरडिया मस्ती सरपंच चंद्रकांत देवरे तैलिक समाज अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी मुरलीधर मंदिर संस्थांचे अध्यक्ष डॉ राजेंद्र पगारे बंटीदादा कायस्थ सर्व पत्रकार बांधव यांच्यासह पिंपळनेर पंचकृषीतून विविध संस्थांचे अध्यक्ष संचालक व्यापारी वर्ग तसेच कर्मचारी उरुंद मोठ्या संख्येने उपस्थित होते शेवटी प्राध्यापक बी एस कोठावदे यांनी विविध संस्थांमार्फत श्रद्धांजली वाहिली तसेच पिंपनेर परिसरातून आलेल्या नागरिकांचे मोहम्मदीबाई पिंपळनेरवाला यांनी आभार मानले व सर्वांना भोजन दिले हे मला माहिती आहे पण माझी खरंच विनंती आहे का जर कोणी पण गुटखा खातो आणि त्याला असं वाटत असेल तर मी गुटखा खाईन आणि मला काय होणार नाही त्याला झालेले पण मला जर होणार नाही ही जी मानसिकता आहे ही मानसिकता खरंच चुकीची आहे लक्षात जसं मी गाडी स्पीड मध्ये चालवला येसोभाई नमस्कार नमस्कार साहेब आपण नाशिक येथे नाक कान घसा किंवा ज्याला कर्णबधीर म्हणतो असं आपण सुसज्ज आणि भारतात नव्हे तर भारताबाहेर देखील हे हॉस्पिटल प्रसिद्ध आहे आणि आज मम्मदीबाई पिंपळेरवाला यांच्या आईच्या उत्तर कार्यानिमित्त किंवा श्रद्धांजलीच्या कार्यक्रमानिमित्त आला पण आम्हाला पिंपळेरकरांसाठी आपल्याकडनं एक विशेष सुविधा हवी आहे त्या संदर्भात तुम्ही आपण काय मत व्यक्त करणार किंवा आमच्या गावासाठी ग्रामीण भागासाठी आपण काय सुविधा देऊ शकतात सर्वप्रथम तुमचं ही बातमी कवर करण्यासाठी आणि मुसाबाई सन चे जे कार्यकर्ता आहेत मोहम्मदभाई पिंपळनेरवाला मोहम्मदीबाई म्हणून आहे ते आमचे जिजाजी पण आहे त्यांनी मला आज ते बोलवलं त्यांनी मान सन्मान दिलं त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचा आभारी आहे आता इंदोराला एन टी हॉस्पिटलचं मुख्य कार्यकारी अधिकारी असताना मी आज पिंपळनेरच्या नागरिकांना आणि याच्या जवळपासच्या परिसराचे लोकांना मी असं आवाहन करतो का इंदोराला हॉस्पिटल हे तर जगभरात प्रसिद्ध आहे परंतु इथल्या कुठल्याही कर्णवधी मुलं असेल किंवा ज्यांना श्रवण गरज आहे का ज्यांना ऐकायला कमी येत आहे का इथे मला कुठल्याही प्रकारचं उपचार हवं असेल तर निश्चितच माझे जे सहकारी आहे समीना पिंपळनेरवाला तुम्ही त्यांना निश्चित संपर्क साधा त्यांचा फोन नंबर घ्या आणि त्यांच्याशी अपॉइंटमेंट जर घेऊन तुम्ही आले तर नक्कीच आम्ही सवलतदारात तुमचं तपासणी करू उपचार करू शस्त्रक्रियेची गरज असेल तर ते देखील मदत करू आणि तुम्हाला श्रवणयंत्र म्हणा त्यासाठी आम्ही मदत करू शकतो आणि वैशिष्ट्य म्हटलं तर बिनटाक्याच्या कानाच्या शस्त्रक्रियेसाठी आमचं हॉस्पिटल जगभरात प्रसिद्ध आहे ज्या रुग्णांना जन्मता कर्णवधीला आहे का तुम्ही त्यांच्या शेजारी बॉम्ब जरी फोडलं पण त्यांना ऐकायला येत नाही अशा रुग्णांना आम्ही अनेक पाचशेहून अधिक आजपर्यंत आम्ही कर्णवधीर मुलांचे पॉप्युलर इन्फ्लुअन्स शस्त्रक्रिया करून आज त्यांना समाजाच्या आपत्ती नसून पण संपत्ती तयार करून घेतलेली कारण की ते आज ते ऐकू शकतात आणि ऐकू शकतात म्हणून ते बोलू शकतात आणि ते, शकता। ते कुठल्याही कर्णवधी शाळामध्ये त्यांना जायची गरज पडत नाही मुख्यमधील शाळामध्ये जायची गरज पडत नाही आणि ते तुमच्या माझ्यासारखं समाजात ते आज वावरून राहतात तर हे आम्ही आज नाशिकमध्ये उपचार करतो आणि काही महिन्यानंतर आम्ही अजून एक नवीन मोठ्या हॉस्पिटलला घेऊन येतोय जिथे या मुलांना राहण्याची जेवणाची सगळ्या गोष्टींची सोय देखील आम्ही त्यांना पुरवणार आहोत सर आपण आमच्या गावासाठी जी सुविधा देणार आहात पण आमच्या येथील एक जे प्राध्यापक मित्र होते ते आज सेवानिवृत्त झाले मात्र त्यांच्या अंगी असलेली जी शैक्षणिक बोर्ड होती तर त्यांनी कुसुंबा येथे जे कर्णबधीर आहेत अशी पंचेचाळीस मुलांना त्यांनी राहण्याची खाण्याची त्याचप्रमाणे शिक्षणाची सोय केलेली आहे तर आपल्या माध्यमातून या विद्यार्थ्यांसाठी काय सुविधा देता येईल इतकं चांगलं कार्य रिटायर्ड झाल्यानंतर खूपच सुंदर ऐकूनच बरं वाटतं येईल मला खरंच समाधान वाटलं की असेही लोक आज समाजात आहे जे कार्या कार्या का जे अशा मुलांसाठी तळमळतात झिजतात आणि कार्य करत करतात कार्यक्रम म्हणजे त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ते पुरवतात तर अशा लोकांसाठी निश्चितच आम्ही कायम तत्पर आहोत त्यांना लागणाऱ्या जी काही मदती असतील आमच्याकडनं त्यांना नक्की पुरवू परंतु त्यां त्या मुलांची जितकीही मुलं असतील त्यांना मोफत कानाची तपासणीची मी त्यांना शब्द देतो त्यांना जर नाशिकला यायला जमलं तर ते नाशिकला ते मुलं पाठवू शकतात त्यांची चिठ्ठी घेऊन त्यांना जर नसेल जमत मार, तर मला त्यांनी सांगावं एक वेळ ठरवणार ला, त्या वेळेला ना ग्रसतज्ञ नाशिकहून तिथे कुसुंबाला प्रवास करतील त्या मुलांचा नी उपचार करतील तपासणी करतील आणि त्यांना जर समजा यंत्र लागत असेल किंवा कुठल्या प्रकारचं उपचार लागत असेल तर आम्ही विनामूल्य पुरवण्याचा प्रयत्न करू आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राइब करा आपली बातमी